आज या ठिकाणी अकोल्याच्या अत्यंत पवित्र अशा भूमीमध्ये अगस्ती आश्रमामध्ये दीपोत्सव सुरू आहे. ही देवदिवाळी, देवदिवाळीमध्ये देव आपल्या आतमध्येच असतो आणि या निमित्तानं आपल्या मनातला दिवा प्रज्वलित करणं आणि मनातला अंधकार, मनातल्या सगळ्या प्रकारच्या नकारात्मकता नष्ट करणं यासाठी देवदिवाळीचं हे आयोजन आहे. आणि त्यासाठी मोठ्या संख्येनं परिसरातली मंडळी या ठिकाणी एकत्रित झालेली आहे. आणि आज या निमित्तानं आदित्य हृदय नावाचं जे स्तोत्र महर्षींनी सांगितलं, तर प्रभू श्री रामाला त्याच्या शेवटच्या युद्धामध्ये, रावणाशी केलेल्या युद्धामध्ये त्यांना विजय प्राप्त व्हावा यासाठी हे आदित्य हृदय स्तोत्र जे सांगितलं गेलं त्याचं अतिशय सुरेख असं पुस्तक चोथवे परिवाराच्या वतीनं या ठिकाणी प्रदान करण्यात आलं. त्याच्या दहा हजार कॉपीज आज या ठिकाणी प्रकाशन करून त्या वितरित करण्याचं काम सुरू झालेलं आहे. आपल्या या अगस्ती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट के डी धुमाळ यांच्या नेतृत्वाखाली अगस्ती आश्रमाची प्रगती ही दिवसेंदिवस होते आहे आणि भगवत इच्छेनं आणि महर्षी अगस्तींच्या प्रेरणेतून हे सगळं कार्य निश्चितपणे विस्तारत जाईल आणि संपूर्ण विश्वभरात पोहोचेल अशी शुभकामना आणि प्रार्थना या निमित्तानं भगवान अगस्तींच्या चरणी करतो. धन्यवाद.
दरवर्षाप्रमाणे कार्तिकी त्रिपुरारी पौर्णिमेच्या निमित्तानं आपण देवदिवाळी इथं साजरी करतो, दीपोत्सव साजरा करतो. आणि ह्या वर्षीचं भाग्य असं की आदित्य हृदय स्तोत्र जे वाल्मिकी रामायणामध्ये श्री अगस्ती ऋषींनी प्रभू रामचंद्रांना सांगितलं होतं आणि रावणाच्या वधासाठी त्याचं ते वापरायला सांगितलं होतं, ते आदित्य हृदय स्तोत्राचं आज डॉक्टर संजय भाऊ मालपाणी यांच्या हस्ते द्वितीय प्रकाशन झालं, द्वितीय आवृत्तीचं प्रकाशन झालं, त्याबद्दल त्यांचे आभार. आणि एकदम दिवाळीसारखा आजचा हे सगळी जनता आज इथं देवस्थानावर आली, आश्रमात आली आणि दीपोत्सवाचा आनंद साजरा करते. अशीच दरवर्षी दीपोत्सव इथं साजरा केला जावा आणि ह्या देवस्थानावर असंच सर्वांनी नागरिकांनी प्रेम निर्माण ठेवावं अशी मी सर्वांना विनंती करतो. माझे दोन शब्द.
आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान महर्षी अगस्ती महाराजांच्या या पवित्र प्रांगणामध्ये आज गेल्या अनेक वर्षापासून सुरू असलेला आपला हा त्रिपुरारी पौर्णिमेचा उत्सव दीपोत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी पार पडलेला आहे. तालुक्यातील अनेक सर्व सेवाभावी संस्थांनी या उपक्रमामध्ये सहभाग घेतला आहे. विशेषतः माता भगिनी आबालवृद्धांनी आपले या ठिकाणी समिधा अर्पण केलेल्या आहेत. प्रत्येकानं आपला एक तरी दिवा अगस्ती महाराजांच्या प्रांगणामध्ये देवदिवाळीच्या निमित्तानं लागावा ही भावना त्या निमित्तानं ठेवलेली आहे. ज्ञानोबाराय म्हणतात, जैसी दीपकळिका धाकुटी ते बहुतेजा ते प्रगटी, तैसी सद्बुद्धी थेकुटी म्हणून आहे. छोटासा दिवा असतो तो खूप मोठा अंधकार घालून त्या ठिकाणी प्रकाश देतो, तसं आपल्या जीवनातला अज्ञानाचा अंधकार जावा आणि ज्ञानाचा प्रकाश आपल्या जीवनामध्ये यावा आणि या निमित्तानं हा उत्सव त्रिपुरारी पौर्णिमेचा उत्सव या ठिकाणी साजरा होतोय. याकरता ज्या सर्वांनी योगदान केलं त्या सर्वांचे मी अगस्ती देवस्थानच्या वतीनं मनापासून या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. आज आदित्य हृदय स्तोत्र महर्षी अगस्ती महाराजांनी प्रभू रामचंद्राला सांगितलेल्या या स्तोत्राचं प्रकाशन देखील या ठिकाणी डॉक्टर संजयजी मालपाणी साहेब यांच्या हस्ते पार पडलेलं आहे. त्याकरता चोथे परिवारानं योगदान दिलेलं आहे, त्यांचे देखील मी मनापासून या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. आणि याच प्रकारचं सहकार्य आपण सर्वांनी प्रतिवर्षी अगस्ती उत्सव आश्रमावर होणाऱ्या या उत्सवाच्या करता आपल्या सर्वांचं योगदान उपस्थित राहावी अशी भावना अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. रामकृष्ण.
महामुनी अगस्ती महाराज की महामुनी अगस्ती महाराजांच्या पवित्र दरबारामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्रिपुरा पौर्णिमेच्या या प भव्य पर्वकाळावर, देवदिवाळीच्या पर्वकाळावर महामुनी अगस्ती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट के डी धुमाळ साहेब यांच्या कुशल अशा मार्गदर्शनानं आम्ही सर्व विश्वस्त मंडळी आणि अकोलवासीय या ठिकाणी येऊन देवदिवाळी साजरी करतो.
जय.
त्रिपुरा पौर्णिमेच्या निमित्तानं सर्व मंडळी इथं येऊन सगळे दिवा या ठिकाणी प्रज्वलित करतात. हा प्रज्वलित करत असताना कमीत कमी हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी या ठिकाणी दिवे लावले जातात. पण लावत असताना एक विचार सर्वांचा या ठिकाणी असतो की ज्ञानाचा दिवा हा घरोघरी लागला पाहिजे, आपल्या अंत अंतःकरणातला अंधकार त्या ठिकाणी नाहीसा झाला पाहिजे आणि ज्ञान आपल्या या अंतःकरणामध्ये प्रज्वलित झालं पाहिजे. हा विचार महामुनी अगस्ती महाराजांच्या दरबारामध्ये सर्वांच्या प्रती त्या ठिकाणी यावं, हा विचार देवस्थानच्या आद्य आदरणीय ॲडव्होकेट के डी धुमाळ साहेब यांच्या अंतःकरणामध्ये दरवर्षी त्या ठिकाणी असतो आणि तोच सर्व अकोलेवासीय या ठिकाणी येतात आणि हे सर्व देवदिवाळी साजरी करतात. सर्वांचं मी या ठिकाणी देवस्थानच्या वतीनं ऋणनिर्देश व्यक्त करतो आणि अकोलेवासियांचे या ठिकाणी मी ऋणनिर्देश व्यक्त करतो. या निमित्तानं संजयजी मालपाणी साहेब असतील, आदी करून सर्व देवस्थानचे विश्वस्त, आदी करून सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले होते. त्यांच्या समवेत हा सगळा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. रामनाथजी मुतडक साहेब असतील, आदी करून सर्वच मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. सर्वांच्या प्रती प्रती मी कृतज्ञता भाव व्यक्त करतो. याचबरोबर या निमित्तानं अकोले तालुक्यातील सर्व पत्रकार मित्रमंडळी आमच्या या ठिकाणी येत असतात, त्यांचे मी कृतज्ञता व्यक्त करतो. कारण त्याच्यामध्ये आमचे अमोलजी शिर्के, मयूरजी भालेराव, आज दिनांकाचे रेणुकादासजी आणि त्यांचे सर्व मित्रपरिवार यांचे मी या ठिकाणी कृतज्ञ देवस्थानच्या वतीनं सद्भाव व्यक्त करतो, कृतज्ञता व्यक्त करतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे.
महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.